नमस्कार दोस्तांनो, काय चाललंय बघा. बघा, आज ही नवीन खरेदी केली बघा शेळ्यांसाठी, करण्यासाठी बघा. बघा, ही मस्तपैकी बघा, ही तसलं लांबनं नातेपुतेहून विकायला आलती. मग ही घेतलं बघा, कितीला घेतलं असेल नक्की कमेंटमध्ये सांगा बघा. मी काय तुम्हाला प्राईस सांगत नाही, पर ही नक्की मी कितीला घेतला असेल. दोन आहे ती बघा, ही एक आहे आणि पलीकडे एक आहे, दोन जोडी आहे त्या. एक करडासाठी आणि एक शेळ्यासाठी घेतलंय. तर हे तुम्हाला मी दावले बा सगळे. एका वेळेस ह्या अलीकडे 18 शेळ्या बसते ह्या अलीकडेच आहे का, यात 18 शेळ्या एका संघच खायला ते 18 शेळ्यासनी. आणि पलीकडे पण तसंच आहे. दोन, चार, सहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात आणि सात 14 आणि ती चार, बरोबर आहे. 18 18च बसते. कोणी कोणी करडासाठी पलीकडचं, हे अलीकडचं जरा मोठं घराचं आहे, पलीकडचं करडं ही उड्या आणि ती बारकी पिली म्हणून पलीकडचं घेतलंय, त्यात आडवी पॅकिंग केलेलं आहे. तर बऱ्यापैकी भेटलंय बघा. तुम्हाला जर हिशोबात भेटलंय, ह्याची दुकानात किती प्राईज आहे, तुम्हाला जर कुणी घेतला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे किती रुपयाला मी घेतला असेल, कुणाचा अंदाज खरा ठरतोय ते बी बघू. जर तुमचा अंदाज खरा ठरला तर माझ्याकडून तुम्हाला फोनपेवर 100 रुपये देण्यात येत आहेत बघा. तर नक्की सांगा तुम्ही, ज्याचा अंदाज खरा ठरेल त्याला 100 रुपये मी देणार. मी नंतर मी किंमत सांगणार आहे. व्हिडिओ झाल्यानंतर उद्या ह्याची किंमत मी सांगणार आहे, ही कितीला घेतलं. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी ह्याची तुम्हाला किंमत सांगणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही मला ही अचूक उत्तर द्यायचं आहे, त्याच्यासाठी मी 100 रुपये लावलेला आहे. जे अचूक कोणी उत्तर देईल बरोबर एकदम, हे दोन्हीची किंमत किती असेल हे जर अचूक उत्तर दिलं म्हणजे मी घेतलं कितीला, तर त्यासाठी तुम्हाला मी 100 रुपये देणार आहे. आणि 100 रुपये तुम्ही म्हणसाल कसं देणार आहे? जर विनर तुम्ही ठरला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा माझ्या व्हॉट्सअप नंबरला 7498975195 या नंबरला मला उत्तर पाठवायचं आहे. तुम्ही कमेंटमध्ये पण पाठवू शकता आणि 7498975195 या नंबर पण व्हॉट्सअपवर तुम्ही किंमत सांगू शकता. तर आणि तुमचं जर अचूक उत्तर तुम्ही दिलं तर तुम्हाला 100 रुपये तुमच्या फोनपेवर मी लगेच ट्रान्सफर करणार, वेळ सुद्धा लागणार नाही. फक्त एक जणाला बरं का, ज्याचं उत्तर पहिल्यांदा बरोबर येईल त्याला 100 रुपये देण्यात येत आहे. आणि ती कोण बिन झाला आहे त्याचं बिन मी नाव सांगणार आहे, त्याला 100 रुपये मी बक्षीस देणार आहे. 100% ते माणसाला यायला काय तर खोटं आहे, खोटं नाही काय नाही, खरं आहे. आणि कोणाला बक्षीस त्या माणसाच्या नावासहित मी तुम्हाला सांगणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर मग बघा, तुम्हाला बक्षीस जिंका असेल तर आपलं गरीबीतनं आपलं लावलंय बक्षीस आपलं कमेंटसाठी, कारण तुम्हाला पण इंटरेस्ट येणार आहे खरंच अचूक उत्तर किती आहे.
आणि जर उत्तर समान आली दोघा चौघाची तर विभागून पण दिलं जाईल.
हा, आणि दोघा तिघा जण सलग मग सुरुवातीला तसं नको, विभागून नकोच. सुरुवातीला ज्याचं उत्तर येईल त्याला ते देण्यात येईल. काही का जणांना 10-15 जणांना जर बरोबर सांगितलं तर 10-15 जणांना 100 रुपये होतंय. याच्या एक जणाला 100 देणार. फक्त व्हॉट्सअप नंबरवर आपल्याला उत्तर पाठवायचं आहे आणि कमेंटमध्ये दोन्हीकडे पण, इकडं व्हॉट्सअपला पण पाठवायचं आणि इकडं कमेंटमध्ये पण पाठवायचं. अशी व्यक्ती विनर केली जाईल. 100 रुपये बघा मग जिंकायचं असेल तर छोट्यात छोटं तर ही चालू आहे बघा आमच्याकडे. बघा, हे धुणं फिरणं सगळं काढलंय बघा, हे पसारा सगळा बाहेर काढलाय.
अरे ते मजबूत तर आहे का?
आ?
मजबूत आहे का?
एक नंबर मजबूत आहे. आणि बघा, या सगळ्या दारात पसारा आहे बघा आपल्या. बघा, दिसलं का? आबा जेवते त्या साईडला.
या जेवायला मित्रांनो, दुपारचं जेवण.
दुपारचं जेवण चालू झालंय बघा आबाचं. आबाचं दुपारचं जेवण चालू झालंय. गॅस ही सगळं गॅसची
अहो, ती गॅस लिकेज झाला यार.
गॅस लिकेज झालाय. पाईपलाईन आमची गॅस म्हणून गॅस बंद करून ठेवलाय. पाईप जास्त शिगडी बसणं जे सिलेंडरला गॅस पाईप जाते का, ती गॅस आमची चिरली आहे. त्यातनं सकाळी गॅस आलाय थोडं दोन तीन टिपकं, मग आता ते जाऊन दुरुस्त करून आणायची, नवीनच पाईप टाका लागते, शिगडीच घेऊन जायला लागतं या. तर एकंदरीत मित्रांनो, उत्तर अचूक सांगा, 100 रुपये तुम्ही एका मिनिटात जिंकू शकताय. जर तुम्ही ह्या प्रश्नाची उत्तर चांगली दिली तर आपण दुसरं सुद्धा बक्षीस लावू शकतो कशाचं कशाचं, पण उत्तर बरोबर सांगायचं बघा. पोरं झोपली बघा ह्या साईडला सगळीजण. अंकिता जेवते बघा आबा संग. काय अंकिता?
काय मरणाचं ऊन पडलंय आज.
हा.
लय बेकार ऊन पडलंय आज.
होय.
अवघड झाले, सपनात सुद्धा असं ऊन नव्हतं. पाक 50 डिग्री तापमान आहे आज.
इकडं तुम्हाला सांगतो, इकडं आणू झोपली आहे, बापू कसा झोपलाय, गादी खाल्ली बाहेर बेडवरची, मोना झोपली इकडं, सगळी जण झोपली. काय मग दणका लावलाय जेवायला तो?
खास सांगताना चपाती वांग्याच कारवं.
शेंगदाणा खरडा बी नाही घेऊन बसला का?
काय करायचं?
शेंगदाणा भाजलेले शेंगामध्ये बाबा, शेंगा भाजलेल्या त्या.
भाजलेलं आहे त्या, शिजवलेलं आहे त्या.
होय.
ते दाणं काढते.
ह्याला मग मिठाच बाहेर लागते.
मग पण आधी थोडी चपाती खा, कशाची तर तसं खाऊन डरकायची.
<laughs> काय काय हा.
पाणी पाहिजे का?
पाणी.
एक तिला पाणी दे पाहिजे. आणू उठली आपली, त्याला आणून पाणी दे.
हा, पाणी दे. झालं नाही जेवण मग?
चालू आहे ना मग.
आज दुपारचा दणका लावलाय.
ती पसाराही घरातनं बाहेर काढला जरा. ते मांजरानं काय केलं माहिती आहे का? गुडघाभर हात डबर पडले बेड खाली. मग ती माती टाकून बडवलं इटनं, पाणी मारून सगळं व्यवस्थित केलं सगळं.
खरडा चांगला झाला.
एक नंबर झाला.
खरडा केलाय बघा पूनमनं सकाळी.
अरे ठेसा आहे. आईला पण लय ठेसा आवडत होता.
खरडा खरडा म्हणतो. ए अगं, ते किती पाणी? हा, पे पे. तिथं घेते पपी तेच बी. हे शेंगा शिजवल्या त्या वगैरे अजून दिल त्या, काय बायडा टाकून दिल त्या. शेंगा शिजवल्या मीठ टाकून, आता वाळून हो शेंगदाणा फोडून ठेवले तिथं पोरांनी. लय भारी लागतं, चविष्ट.
तुमच्याकडे ऊन पडलंय का मित्रांनो?
तुमच्याकडे सगळ्या महाराष्ट्रात ऊन आहे.
आमच्या तर काय लय पोहते बघा, झाडं नसल्यामुळं.
पेज आहे का? दे. पे. आणि उठल्या झोपेत नको. ठेव देतो. मला इकडं. हा, झोप झोप तर झोप. ताण लागली होती बघा, झोपलं बघा तर कसं.
लय अवघड काम आहे का गावाय लोक काम आहे.
खा टचून दिला पडू नको. खरडा बिरडा.
म्हणजे उद्यापासून काम लागलं, आता तर बरा झालं या.
हा अंकिता खा घे. दही संपलं का?
याला फसवलं तर नाही ना आपल्याला?
नाही फसवलं नाही.
नाही तर लागा ते खाद्य टाकलं म्हणजे खाली भोजन आहे.
लगा त्यानं उभा राहून धावलं गेलं का आता?
उभं राहिलं होतं का?
मग
बघ नाही तर घोळ व्हायला.
एक नंबर भेटले आपल्याला ते. असं तसं आपल्याला आणायचं होतं, दारात बी काय आलं म्हणून घेतलो.
आम्ही काय आवर्जून केलं ना.
आवर्जून आणा म्हणलं महाग भेटतोय आणि तिथनं अजून भाडं 500 रुपये.
अहो आमच्याकडे भाडं लय लांब आहे, 700 रुपये घ्यायची. रस्ता आहे तर चांगला, पिकाशिवाय आणा येत नाही.
मग काय जाऊ दे आपलं झालं शाळेला. आबाजी लई दिवस झालं गणगण चालू होती आपल्या शाळा, सगळ्यांच्या शाळा लागत असल्या आपल्याला.
अरे टपात मुरगाच ठेवला का टपच पालता करायची.
आता करतील का हे? आता उद्यापासून मोर कशात घालायचा हो.
लगेच गळी मोडायची नाही.
ए दोन उद्याच मोडायचं मग ह्याला पूजा आणलं मी.
पुढच्या वर्षी गळी मोडू.
कशाला पुढचे हुशार आहेस की मग. शेळ्यास निवांत खात बसते पहिले टप एक दोन पाण्यात भरून ठेवलं की दोन कोंड्या ठेवल्या किती पण शेळ्या घालायचं टेन्शन नाही.
आणि हे बी एकात पाणी सुद्धा बसते पण ही वैरण तकडं जाईल एका
एकदम भारी झालं पण नियोजन. पैसे गेलं पर पैसे गेले सारखं.
पैसे जातात मग का फुकाट येतंय का?
मग काय आणखीचा खांडा झालाय चांगला, खावं लागतोय मला पण मग.
अगं पाडतील म्हणलं ते डेऱ्यातलं आणि पाणी डेऱ्यातलं.
मामीने आणली बा कपडी घेऊन, कालच्या कपडे गोळा कपडी भांडी कपडी भांडी दुरळाच उठवलाय माया लेखीने.
अहो मामीचा सपना सुद्धा असा यायला झाला नाही, असा यायला होत्या.
तर दोस्तांनो या जेव्हा मी पण आता कसं खातो खरडा चपाती खरडा भाकर. बाय.